Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. ठरलं, सोलापुरातून सोमवारी आणि शुक्रवारी गोव्यासाठी टेकऑफ, मुंबई लवकरच.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
बऱ्याच दिवसांच्या प्रतीक्षेनंतर सोलापुरातून प्रवासी विमान वाहतूक सुरू होणार आहे. फ्लाय 91 या विमान वाहतूक कंपनीनं जिल्हाधिकाऱ्यांना मेल पाठवून 26 मे पासून Solapur गोवा विमानसेवा सुरू करत असल्याचं अधिकृतरित्या सांगितलं आहे.
Solapur पासून गोवाचे फ्लाईट्स आता 26 मेला सुरू करण्याची ईमेल फ्लाय 91 कंपनीने आम्हाला दिला आहे.
आठवड्यातून 2 दिवस म्हणजे सोमवार आणि शुक्रवारी ही सेवा सुरू होईल. Solapur ते मुंबई विमानसेवेचं टेंडर स्टार एअर या कंपनीला मिळालं होतं. मात्र ही विमान कंपनी यातून विड्रॉ होणार असून मुंबईसाठी फ्लाय 91 हीच विमान कंपनी जूनपासून सेवा सुरू करेल.
Solapur गोवाचे फ्लाईट सुरू झाले त्याचे काही दिवस नंतर Solapur बॉम्बेचे पण फ्लाईट्स लवकरच सुरू होणार.
अद्याप तिकीट दर जाहीर झालेले नाहीत. मात्र सोलापुरातून सकाळी 8 वाजून 50 मिनिटांनी गोव्याकडे तर गोव्यातून सकाळी 7 वाजून 20 मिनिटांनी सोलापूरकडे हे विमान झेपणार आहे. मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात तिकीट बुकिंग सुरू होईल. अद्याप तिकिटाचे दर जाहीर करण्यात आलेले नाहीत. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी देखील Solapur गोवा विमानसेवा सुरू होणार असल्याची घोषणा केली आहे.
सोमवार आणि शुक्रवार हे 2 दिवस Solapur पासून गोवा आणि गोवापासून सोलापूरचे फ्लाईट सुरू होणार.
Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आमदार सचिन कल्याण शेट्टी, दिलीप माने, सुरेश आसापुरे यांच्याच हातात आली बाजार समितीची सत्ता. आमदार सुभाष देशमुख गटाचे 3 उमेदवार विजयी. Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत आमदार सुभाष देशमुख यांचे चिरंजीव मनीष देशमुख विजयी झाल्यामुळे कार्यकर्त्यांनी केला मोठा जल्लोष.
मनीष भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
सिद्धेश्वर तलावातील पाणी प्रदूषित झाल्यामुळे शेकडो मासे मेले. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी घेतली गंभीर दखल. महापालिका अधिकारी, देवस्थान आणि प्रदूषण नियंत्रण मंडळासोबत घेणार बैठक. Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये पॅनलला दणदणीत यश मिळाल्यामुळे माजी आमदार दिलीप माने म्हणाले, आम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली लढलो.
मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ही निवडणूक लढवलेली आहे.
जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद म्हणाले, उजनी धरणातील पाण्याचा कुठेही अपव्यय नाही. शेतीसाठी यंदाच्या हंगामात व्यवस्थित पाणी वितरण केलं.
आज का ज्ञान सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events जुड़े Solapur.
सोलापुरातील एकमेव कूलर शोरूम म्हणजे.
बेब्रीज कूलर्स. लग्न कार्यालय असो किंवा रिसॉर्ट, हॉटेल असो किंवा ऑफिस व अन्य कोणत्याही मोठ्या फर्मसाठी लागणारे सर्व प्रकारचे कूलर्स तेही असंख्य व्हरायटीमध्ये अवेलेबल आहेत. Room cooler, duct coolers, desert cooler, industrial cooler, mini cooler available आहेत. 25% डिस्काउंटची अफलातून ऑफर. कोणताही कूलर घेण्याआधी शोरूमला एकदा नक्की भेट द्या. बेब्रीज कूलर्स. आपला पत्ता आहे छत्रपती संभाजी महाराज चौक जवळ, पद्मश्री अपार्टमेंट, अवंतीनगर रोड, Solapur.
सोलापूरच्या तापमानाचा पारा थोडा उतरला. सोमवारी 41.5 अंश एवढ्या तापमानाची झाली नोंद. Solapur जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यात 6 टँकरनं पाणीपुरवठा सुरू. पंतप्रधान आवास योजनेतील Solapur जिल्ह्यातील 1962 भूमिहीन लाभार्थ्यांना 25 मे पासून ग्रामपंचायत स्तरावर 500 स्क्वेअर फुटाची जागा घर बांधण्यासाठी दिली जाणार. Solapur जनता सहकारी बँकेच्या हिरक महोत्सवी वर्षाचा बुधवारी हुतात्मा स्मृती मंदिरात होणार प्रारंभ. Chartered accountant Milind Kale, doctor Uday Joshi हे बँकिंग विषयावर करणार मार्गदर्शन. Solapur जिल्ह्यातील प्रांत कार्यालय तसंच तहसील कार्यालयात 15 जूनपर्यंत स्वच्छतागृह आणि इमारत रंगरंगोटीची कामं पूर्ण केली जाणार.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या ॲक्टिवा 110 आणि ॲक्टिवा 125 वर मिळवा जबरदस्त फायदे. 3 वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये 5500 पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क 9579622100.
पंढरपुरातील प्रस्तावित कॉरिडॉरबाबत गुरुवारी आणि शुक्रवार असे 2 दिवस जिल्हाधिकारी, प्रांताधिकारी, नगरपालिकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि बाधित मिळकतदारांसमवेत जिल्हाधिकारी सुमारे 600 लोकांबरोबर घेणार बैठक. नॅशनल हायवेकडील संत ज्ञानेश्वर महाराज पालखी मार्ग तसंच संत तुकाराम महाराज पालखी मार्गात भूसंपादनात पैसे वाटप करताना अनियमितता झाली आणि जिल्हाधिकाऱ्यांनी स्थापन केली उपजिल्हाधिकाऱ्यांची चौकशी समिती. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या विरोधात अक्कलकोटमध्ये पाळला सोमवारी कडकडीत बंद. व्यापाऱ्यांनी दुकानं बंद ठेवून केला निषेध. बंदला मिळाला उत्स्फूर्त प्रतिसाद. मंगळवेढा तालुक्यातील खोमनाळ भाळवणी येथील गावभेटीदरम्यान खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या, येत्या 5 वर्षात मंगळवेढा तालुक्याचा पाण्याचा प्रश्न संपवण्याचा प्रयत्न करू, तसंच गावकऱ्यांना घरकुलसाठी जागा मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार. मुंबईतील बेलार्ड इस्टेट इथं असलेल्या ईडीच्या कार्यालयात तब्बल 10 तास धुमसत होती आग. नक्की कोणाची कागदपत्र जळाली याची अद्याप माहिती नाही.
लग्नाच्या बस्त्यासाठी VR Pawar सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची अँड पैठणी. VR Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता 275 साठी गल्ली, Solapur. फोन 0217 274 4796, 274 4798. मोबाईल 9552744799.
पाकव्याप्त काश्मीरचे एकूण क्षेत्रफळ आहे 13,000 चौरस किलोमीटर, तर यामध्ये सुमारे 45 लाख लोक राहतात. भारत पाकवर हल्ला करण्याच्या तयारीत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जगभरातील डझनभर नेत्यांशी चर्चा. तर भारतीय परराष्ट्र मंत्रालयानं माहिती देण्यासाठी दिल्लीत असलेल्या विविध देशातील 100 राजदूतांना बोलवलं. एकीकडे पाकचे गृहमंत्री आणि लष्कर प्रमुख भारताला देत आहेत युद्धाच्या धमक्या, तर युद्धाच्या भीतीपोटी लष्कर प्रमुखांनी आपल्या कुटुंबाला पाठवलं परदेशात. पहलगाम दहशतवादी हल्ल्यामुळे जम्मू काश्मीरचे माजी मुख्यमंत्री फारुख अब्दुल्ला संतापले, म्हणाले अशा घटना वारंवार घडू नयेत यासाठी पाकिस्तानशी अखेरची लढाई.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर yes news मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.